भारतीय जनता पार्टीच्या आजच्या या संपर्क कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित असणारे आपले महाराष्ट्राचे लाडके नेते, आपल्या भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष, आपल्या सगळ्यांचे प्रेरणास्थान आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब, विधानसभेचे अध्यक्ष आणि आपले सुपुत्र आदरणीय नार्वेकर साहेब, या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि आमचे सगळ्यांचे नेते आदरणीय नितेशजी राणे साहेब, आदरणीय जिल्हाध्यक्ष प्रभाकरजी सावंत, व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्वच मान्यवर, आपण उपस्थित असणारे भारतीय जनता पार्टीचे या जिल्ह्यातील सर्व प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते. खरं म्हणजे कालपासूनच आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं बिगुल वाजलं आहे. अनेक भागांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने आपापले कार्यकर्ते आपापल्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीचा झेंडा त्या त्या स्थानिक स्वराज्य संस्थांवर फडकवण्यासाठी काम करतायत. आणि आज या ठिकाणी जिल्ह्याच्या वतीने आपण सगळ्याच प्रमुख कार्यकर्त्यांबरोबर संवाद या ठिकाणी आदरणीय चव्हाण साहेब, आदरणीय नार्वेकर साहेब आणि आदरणीय राणेसाहेब त्या ठिकाणी संवाद करतील, कार्यकर्त्यांच्या भूमिका समजावून घेतील आणि त्याच्यातनं पुढची निवडणुकीची रूपरेषा, निवडणुकीला कशा प्रकारे सामोरं जायचं या दृष्टिकोनातनं आज मार्गदर्शनसुद्धा या प्रमुख पदाधिकाऱ्यांना केलं जाईल. खरं तर या सगळ्या निवडणुकीसाठी सुरुवातीलाच मी मनापासून सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि या निमित्ताने आदरणीय चव्हाण साहेब आणि नार्वेकर साहेबांना आपल्या भारतीय जनता पार्टीच्या या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने सांगू इच्छितो की या चार नगर परिषदांची जी निवडणूक जाहीर झाली आहे तिथे भारतीय जनता पार्टी स्वबळावर भारतीय जनता पार्टीचा झेंडा निश्चितपणे रोवल्याशिवाय राहणार नाही. कारण कार्यकर्त्यांनी यापूर्वीपासूनच अशा प्रकारची तिथली जी स्थानिक बांधणी आहे, आपलं काम आहे ते त्या पद्धतीने सुरू केलेलं आहे. मागच्या महिनाभर ज्या ज्या ठिकाणी बैठका होत आहेत, ज्या ज्या ठिकाणी कार्यकर्ते संवाद साधतायत, प्रत्येक ठिकाणी कार्यकर्त्याची हीच भूमिका आहे, आम्हाला एकदा स्वबळावर लढण्याची संधी द्या. दोन वेळा आपण सांगितलं की लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये महायुतीच्या माध्यमातून लढा, महायुतीच्या माध्यमातून लढलं गेलं, महायुतीच्या माध्यमातून जे रिझल्ट आपल्याला अपेक्षित होते त्याच्यापेक्षा किंबहुना चांगले रिझल्ट कार्यकर्त्यांनी आपल्या ताकदीवर त्या ठिकाणी मिळवून दिले. परंतु आता ज्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत आणि कार्यकर्त्यांचं सगळ्यांचंच मन आहे मत आहे की आपल्याला त्या ठिकाणी स्वबळावर लढण्याची संधी द्यावी. खरं तर याचे संकेत यापूर्वीच आदरणीय मुख्यमंत्री महोदय आणि आदरणीय प्रदेशाध्यक्ष यांनी यापूर्वीच मुंबईच्या एका बैठकीमध्ये दिलेले होते आणि तेव्हापासून कार्यकर्त्यांमध्ये एक हत्तीचं बळ निर्माण झालं आणि तेव्हापासून सर्वच कार्यकर्ते आपापल्या पद्धतीने कामाला लागले आहेत. आज काही प्रवेश आपण या ठिकाणी पाहतो आहोत. अशा प्रकारचे प्रवेश जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये रोज न चुकता मागचा महिनाभर सातत्याने होत आहेत आणि याही पुढच्या काळामध्ये ते होत राहणार आहेत. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांच्या बाबतीमध्ये त्या त्या ठिकाणी खरं तर आमच्याकडे कार्यकर्ते आणि त्यांची संख्या आणि त्या हिशोबाने आपल्याकडे असलेल्या उमेदवारांची संख्या याचा विचार करता खरं तर अजूनसुद्धा एक झेडपी असली असती तरी आपल्याकडे उमेदवार पुरे पडले नसते, इतके उमेदवार आपल्याकडे आहेत आणि तेवढे प्रत्येक उमेदवार हे त्या ठिकाणी सक्षम आहेत. पंचायत समितीचे उमेदवार असतील, जिल्हा परिषदचे उमेदवार असतील आणि त्यामुळे आज कार्यकर्त्यांना स्वबळावर लढण्याची संधी मिळते आणि त्याच्यामुळे सग जास्तीत जास्त कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी उमेदवार म्हणून लोकांसमोर जाण्यासाठी जी सेवा आपल्या सगळ्यांच्या विचाराने, आपल्या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली या आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी समाजाची केली आहे, जनतेची केली आहे, त्याचे आशीर्वाद सुद्धा त्या ठिकाणी कार्यकर्त्यांना त्या उमेदवारांना मिळवण्याची ही एक संधी आहे आणि ती संधी खरं तर आपण सगळ्यांनी द्याल अशी अपेक्षा करतो. सगळ्याच इच्छुक उमेदवारांना मी मनापासून शुभेच्छा देतो की तुमच्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत सगळ्यांना चांगली संधी मिळो आणि या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये सुद्धा जिल्हा परिषदेवर तर आहेच, परंतु पंचायत समितीच्या आठच्या आठ पंचायतीमध्ये पंचायत समित्यांमध्ये भारतीय जनता पार्टीचा झेंडा हा शंभर टक्के रोवला जाईल आणि पुन्हा एकदा या जिल्ह्यामध्ये नगर परिषदा, पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या विजयानंतर आपण तिघही जण विजयोत्सव साजरा करण्यासाठी यावं, तोपर्यंतची जबाबदारी ही कार्यकर्ता म्हणून आमची सगळ्यांची आहे आणि या जिल्ह्याची जबाबदारी विजयापर्यंत विजय खेचून आणण्याची जबाबदारी आम्ही सगळेजण घेतो असं आपल्याला अभिवचन देतो. येथेच थांबतो, सगळ्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दळवी साहेब. यानंतर प्रमोदजी जठार साहेब, प्रभाकरजी सावंत साहेब, आपल्याला विनंती आहे.